स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आज 23 नोव्हेंबर 2024 म्हणजेच महाराष्ट्रातील ज्या विधानसभा निवडणुकी आहेत त्यांचा रिझल्ट जो आहे तो आज लागणार आहे. तर हा रिझल्ट तुम्हाला ऑनलाईन पाहायचा आहे, याची वोटिंग जी आहे ती ऑनलाईन पाहायची आहे, पण ती कशा प्रकारे पाहायची याविषयीची माहिती जी आहे ती आज आपण पाहणार आहोत. हा वोटिंगचा रिझल्ट जो आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये देखील पाहू शकता. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गुगलवर येऊन जायचं आहे. गुगलवर आल्याच्या नंतर results.eci.gov.in ही वेबसाईट जी आहे ती गुगलवर सर्च करायची आहे. सर्च जर करता येत नसेल तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे, तेथून जाऊन देखील तुम्ही क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा सरफेस जो आहे तो पाहायला मिळेल की ज्याच्यावरती मेन्शन केलेलं असेल इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. तर ही जी आहे ती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची जी वेबसाईट आहे ती असणार आहे. तर याच्यावरती अशा काही प्रकारची येथे माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता की हा रिझल्ट जो आहे तो result state will be start, म्हणजेच हा रिझल्ट जो आहे तो सुरुवात होणार आहे 8 वाजता, म्हणजेच 8 AMला या रिझल्टची काउंटिंगची सुरुवात जी आहे ती होणार आहे. आणि या वेबसाईटवर तुम्ही ही काउंटिंग जी आहे ती ऑनलाईन पाहू शकता. इथे पाहू शकता तुम्ही झारखंड आणि महाराष्ट्र 288 असेंब्ली म्हणजेच 288 जागांची काउंटिंग जी आहे ती तुम्ही याच्यावरती पाहू शकता. आणि अद्याप ही काउंटिंग जी आहे ती सुरू झालेली नाही, कारण आणि पण थोडा वेळ आहे 10-20 मिनटं, तर 8 वाजता याची काउंटिंग सुरू होणार आहे. तर या वेबसाईटवरून तुम्ही महाराष्ट्र 288 जागांची काउंटिंग जी आहे ती ऑनलाईन पाहू शकता. त्याच्यानंतर झारखंडची काउंटिंग जी आहे ती तुम्ही ऑनलाईन पाहू शकता. आणि बरेचसे, आणि जर तुम्हाला बाकीच्या ठिकाणची जर काउंटिंग जर पाहायची असेल तर तुम्ही येथे देखील पाहू शकता. येथे पाहू शकता बिहार, छत्तीसगड, गुजरात, कर्नाटका, केरला अशा काही बरेचसे याच्यात तुम्ही पाहू शकता खूप सारे भाग आहेत की तिथली देखील काउंटिंग जी आहे ती तुम्ही अशा काही प्रकारे पाहू शकता. तर ही वेबसाईट जी आहे याच्यावरती काउंटिंग सुरू होणार आहे 8 वाजता. तुम्हाला जर पाहायची असेल ऑनलाईन वोटिंग म्हणजेच आपल्या विधानसभा निवडणुकीची ऑनलाईन वोट काउंटिंग जर तुम्हाला पाहिजे असेल तर या वेबसाईटवर नक्की या आणि या वेबसाईटवरून आजचा विधानसभाचा रिझल्ट जो आहे तो तुम्ही ऑनलाईन पहा. तर अशा काही प्रकारची माहिती होती या वेबसाईटबद्दल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.